रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सर्व सामान्य कार्यकर्त्या गांधी आदरणीय राहुल गांधी आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आदरणीय सीताराम इंचुरी साहेब देपी गावी साहेब अरविंद केजरीवाल साहेब व एनडी आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो विश्वास हा सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये माझ्या खात्यामध्ये राहून ही निवडणूक जनतेने हातात घेऊन जी विजय श्री संपादन केलेली आहे त्याच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता आहे त्यामुळे हा विजय हा सर्वसामान्य मतदारांचा विजय आहे असं सांगितलं आदरणीय पवार साहेबांना मानणारा हा संघ आहे परंतु पाठिंबा वीस वर्षापासून हा संघ आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला मिळत होता आमदार असताना मिळत होता परंतु यावेळेस एकही आमदार बरोबर नसताना जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि जनता आदरणीय पवार साहेबांना मानते हे या निवडणुकीमध्ये आम्ही आम आरजीटचे आम्ही कुछ फरक नाही करते आम्ही गाऊंडवर काम करणारे लोक आहोत निवडणुकीमध्ये मतदारांनी दाखवून दिलंय की निवडणुकीच्या अगोदर रडीचा गाव खेळून माझ्यासारख्या एक माझा म्हणजे तो बिचारा तिसरी शिकलेला उमेदवाराला सर म्हणून उभं करून हे षडयंत्र त्यांनी खेळवत परंतु नियती कोणाला माफ करत नाही हे दाखवून दिले काय मुद्दे घेऊन तुम्ही आता पुढे जाणार आहात या संघामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्न आहेत बेरोजगारी आहेत प्रश्न आहे आरोग्याचे प्रश्न अशा मूलभूत समस्या रेल्वेचे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी आदरणीय साहेबांच्या किंवा महाविकास आघाडी येण्या आघाडीच्या नेत्या मंडळींच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करण्याचा का प्रयत्न मी प्रामाणिकपणे करणार